प्लास्टिक ही दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेली समस्या आहे आणि आपण त्या प्लॅस्टिकचा जेवढा शक्य आहे तेवढा वापर टाळतोय, पण तरीही वेगवेगळ्या कारणामुळे आपल्या घरी प्लॅस्टिक आलं की आपण ते गोळा करतोय. ते गोळा केल्यानंतर आपली आई, आपली आजी काय करायची, चुलीत पेटवायची त्याला. पण आपण ते पण त्यांना समजून सांगितलं किंवा प्लॅस्टिक जाळलं तर त्यातून निघणारा धूर आपल्या नाकातोंडात जातो. मग आपण काय सुरू केलं की आपल्या घरी किंवा आपल्या परिसरात ज्या पाणी पिण्यासाठी आपण बाटल्या आणतो किंवा इतर शीतपेय पिण्यासाठी घरी बाटल्या आणतात, वास्तविक पाहता शीतपेय आपण प्यायचे नाहीत हे आपण सांगतोय, तरी पण काही लोक पितात. त्या बाटल्या असतील किंवा बिसलरी पाणी जे वापरतो त्याच्या बाटल्या असतील, त्या बाटल्यांमध्ये आपण हे प्लॅस्टिक संकलन करायचं असं गेल्या 1.5 वर्षापासून उपक्रम सुरू केलेला आहे आणि तुम्ही प्रत्येकाने घरोघरी अशा पद्धतीने प्लॅस्टिक संकलन केलेलं आहे. प्लॅस्टिक संकलन करताना घरामध्ये आपण कशा पद्धतीने प्लॅस्टिक संकलन करू शकतो असं ज्यावेळेस आम्ही मुलांना विचारलं त्यावेळेस मुलांनी जी उत्तर दिली ती तुम्हीच ऐका पहा. तू काय आहे नेमके, काय प्लॅस्टिक कसं आलं तुझ्या घरी?
माझ्या पप्पांनी फळं आणली होती, मी त्याची पिशवी ह्याच्यात टाकत आहे.
बरं बरं, टाक त्याच्यात. अरे वा, बघा त्याच्या पप्पांनी फळं आणले होते, ती पिशवी तो त्याच्यामध्ये टाकतोय. तुझं काय आहे?
उपवास होता तेव्हा आईने राजगिऱ्याचे लाडू आणि तुझी पिशवी मी ह्यात टाकत आहे.
बरं बरं, उपवासाच्या दिवशी राजगिऱ्याचे लाडू आणले होते, त्याची पिशवी तो टाकतोय. तुझं काय आहे?
आईने जिरे मोहरी आणली होती, मी त्याचा कागद ह्याच्यात टाकत आहे.
बरं, आईने जिरे मोहरी आणली होती, त्याचा कागद तो पिशवीत टाकतोय. एक लक्षात घ्या, प्लॅस्टिक संकलन आपण करतोय त्यावेळेस आपण प्लॅस्टिकचा वापर होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. पण अशा काही गोष्टी असतात की आपण त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. अशा वेळी हे प्लॅस्टिक इकडे इकडे टाकून द्यायचं नाही. ते प्लॅस्टिक अशी आपली ज्या ही सगळी जी मुलं तुम्ही जे प्लॅस्टिक संकलन करताय ते अतिशय योग्य आहे, कौतुकास्पद आहे. मग आपण जेव्हा आपल्या घरी प्लॅस्टिक संकलन करत होतो तेव्हा आपल्या लक्षात आलं की आपल्या घरी आई किंवा वडील जिरे आणतात, मोहरी आणतात, हळद आणतात किंवा आपल्याला खाण्यासाठी बिस्किट आणतात, चॉकलेट आणतात. मग ह्या वस्तू आपल्या घरी येतात, पण त्याबरोबर प्लॅस्टिक पण येतंय. आणि मग हे प्लॅस्टिक आपण या बाटल्यांमध्ये संकलन करत चाललेलं आहे, आहे का नाही?
हो.
याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की वेगवेगळ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत, यामध्ये चॉकलेटचे वरचे जे प्लॅस्टिकचे कवर आहेत ते आहेत, किंवा घरी ज्या दुसऱ्या वस्तू आणल्यात, साबुदाणा आणला असेल किंवा जे सामान आणण्यासाठी प्लॅस्टिकच्या कॅरी बॅग वापरल्या जातात त्यासुद्धा याच्यामध्ये आपण बंदिस्त केलेल्या आहेत. मला खात्री आहे की आपण म्हणजे आपले शाळेतले जोगदंड सर असतील, मी असेल किंवा आपण सर्वांनी मिळून हा जो उपक्रम राबवला आहे तो उपक्रम इतर शाळा बघणार आहेत आणि इतर शाळेमध्ये, इतर गावामध्ये सुद्धा अशा पद्धतीने प्लॅस्टिक संकलन होणार आहे पहा, आणि जेणेकरून प्लॅस्टिक पर्यावरणात जाणार नाही आणि त्याची समस्या वाढणार नाही.
मित्रांनो, माझी सर्वांना विनंती आहे, आपल्याला सर्वांना शक्य होईल तेवढा प्लॅस्टिकचा वापर टाळायचा आहे. आणि जरी इथं कोणत्याही महत्त्वाच्या कारणामुळं किंवा जिथं आपल्याला ते टाळताच नाही आलं आणि प्लॅस्टिक आपल्या घरी आलं तरी ते प्लॅस्टिक इकडे इकडे टाकून द्यायचं नाही, ते प्लॅस्टिकचं संकलन करायचं आहे. आणि ही भविष्यकाळामध्ये आपलं वास्तव म्हणजे आपलं जीवन टिकवण्यासाठी, मानवी आयुष्य टिकवण्यासाठी, पर्यावरण संवर्धनासाठी नितांत गरजेची गोष्ट बनणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या ही मोठी चळवळ बनवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. भारतामध्ये ही चळवळ बनली पाहिजे आणि एक दिवस ती नक्की बनेल असा आम्हाला विश्वास आहे. मित्रांनो, प्लॅस्टिकचा वापर तर टाळायचाच आहे, पण आता तुम्ही ऐकलं असेल की भाजीपाला आणताना किंवा फळं आणताना ती माणसं आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये देतात. तर शक्य होईल तेवढं आपल्याला जर ते वापर टाळायचा असेल तर कापडाच्या पिशव्या वापरा. तुम्ही बाहेर कुठेही जाताना आपल्यासोबत कापडी पिशव्या ठेवा, जेणेकरून असा प्लॅस्टिकचा वापर होणार नाही आणि तुम्ही प्लॅस्टिकचा वापर टाळू शकता. आपल्या सर्वांना प्रश्न पडेल की ह्या प्लॅस्टिकचं काय करायचं नेमकं, तर याचे आपण वेगवेगळे वापर करू शकतो. हे जे प्लॅस्टिक आपण संकलन केलेलं आहे या प्लॅस्टिकचा आपण रियूज करू शकतो, म्हणजे पुनर्वापर करू शकतो. ज्या ठिकाणी ब्लॉक बनवले जातात किंवा ज्या ठिकाणी याचं व्यवस्थित पर्यावरणाला कुठलीही हानी होणार नाही अशा पद्धतीने त्याचं विघटन केलं जातं, अशा ठिकाणी आम्ही हे प्लॅस्टिक नेऊन देणार आहोत. किंवा याच्या मदतीनं आपण ह्या बाटल्या व्यवस्थित बांधून याचं सुशोभीकरण सुद्धा करू शकतो. कारण याच्यामध्ये पहा तुम्ही रंगीबेरंगी कागद आहेत, हे दिसायला सुद्धा छान दिसतात. याला जर याच्यावरून थोडा पेंट केला तर या अतिशय सुबक अशा कलाकृती दिसतात. म्हणजे आपण याचा शोभेच्या वस्तू म्हणून सुद्धा वापर करू शकतो किंवा ज्या मोठ्या पिशव्या येतात त्याच्यामध्ये आपण रोपं तयार करू शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही याचा पुनर्वापर करणार आहोत किंवा मग त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणार आहोत.